हा दादांचा काकांचा मित्र ग्रुप इंजिनिअरिंग कॉलेजच्या महाराजाबाबत थोडंसं म्हणजे एका एका शब्दामध्ये सांगा त्यांचा स्वभाव.
महाराजांचा आणि आमचा परिचय पॉलिटेक्निकला ॲडमिशन झाल्यापासूनचा. अत्यंत विनोदी स्वभाव पहिल्यापासून आणि जीवनात सर्वांना हसवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. इंजिनिअरिंग क्षेत्राकडून पारमार्थिक क्षेत्राकडे वळणे हा मोठा एक बदल होता आणि आमच्या सर्व मित्रमंडळींसाठी हा एक आश्चर्याचा धक्का होता की असंही होऊ शकते, परंतु त्यांनी ते करून दाखवलं.
प्रतिक्रिया द्यायची.
नामांकित कीर्तनकार झाले.
पंढरीनाथ चाटे महाराज आमच्या 88पासून आमच्या ग्रुपमध्ये होते. त्यांनी आमचं शैक्षणिक जीवनसुद्धा अत्यंत प्रफुल्लित केलेलं होतं. शैक्षणिक काळामध्ये सुद्धा त्यांनी प्रबोधन करतच होते. त्यानंतर आता राष्ट्रीय कीर्तनकार होऊन सुद्धा त्यांनी समाज प्रबोधन केलं. आमच्या ग्रुपमधील अत्यंत बोलका आणि उत्साही व्यक्तिमत्व आज आमच्यातून निघून गेलेलं आहे. त्यामुळे आम्ही हा व्यक्त करतो.
विद्यार्थी दशेपासून आम्ही सोबत असलेले श्री पंढरीनाथ महाराज चाटे, खरं म्हणजे हा महाराज ही जी पदवी त्यांना मिळाली ही नंतरची पदवी, परंतु त्याच्या अगोदर आमचे खरा मित्र म्हणतात ना ते मित्राच्या दुनियेतला राजा, हास्याच्या दुनियातला राजा, अशा सगळ्या प्रकारचा राजा असलेला हा आमचा मित्र. आणि खरोखर म्हणजे मित्र कोणाला म्हणावं हा एक चांगलं उदाहरण. आणि ते जे आज आमच्यातून निघून गेले त्याबद्दल आम्ही <clears throat> म्हणजे फार दुःखी आहोत. एवढ्या कमी वयामध्ये त्यांची एक्झिट होणं हे आम्हाला काही म्हणजे न पटणारं आहे.
त्यांना गैवरून आलं आहे, बरंच काही सांगायचं होतं, उचंबळून आलं आहे, थांबतायत तरी पुन्हा अजून सांगा त्यांची एक आठवण म्हणून एक काय प्रेरणादायी जगासाठी.
आठवणी अशा आहेत की कित्येक आठवणी आहेत, म्हणजे आठवणींचा असा सागर आहे आमच्याकडे. फार म्हणजे एक कठीण प्रसंगात धावून येणारा, म्हणजे सगळे रोल निभावलेला हा आमचा मित्र होता.
आमचे मित्र पंढरीनाथ चाटे महाराज हे आमच्यातून आज निघून गेले आणि त्यांनी समाजामध्ये जेव्हा एवढं नाव कमवलं ते आम्हाला खूप अभिमानाची गोष्ट आहे.
पंढरी आमची शैक्षणिक क्षेत्रापासून आमचे खूप जवळचे मित्र, अतिशय संघर्षमय जीवन गेलं त्यांचं. खूप प्रेम केलं त्यांनी आमच्या ग्रुपवर.
हे थांबरे.
अतिशय जीव लावणारा माणूस, परंतु लवकरच आमच्यापासून काळाने त्यांना हिरावून घेतलं. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि माझे दोन शब्द.
बालपणीचा मित्र पंढरीनाथ चाटे म्हणजे एक लंगोटी यार म्हणायला काही हरकत नाही. लहानपणापासून पहिल्या वर्गापासून आम्ही सोबतच होतो. एकत्रच म्हणजे दुपारच्या लंचमध्ये एकाच ताटामध्ये जेवायचं, हे सोबतच शाळेत जायचं. हे लहानपणापासून त्याचा एक जो हेल्पिंग नेचरचा स्वभाव होता, तर तो कॉलेजपर्यंत आम्ही सोबतच होतो आणि तोपर्यंत आम्हाला सतत त्याचा सहवास लाभला व्यवस्थित. आणि एक कॉम्पिटिशन कॉलेजला असताना एक कॉम्पिटिशनच आम्ही अभ्यास केला, कॉम्पिटिशनच सगळ्या गोष्टी हे केल्या. पण असा मित्र म्हणजे मिळणं अशक्य आहे आयुष्यामध्ये. म्हणजे खूप वाईट वाटलं. ॲक्च्युअल मी नवीन जॉब जॉईन केला पुण्याला. 2 महिन्यापासून त्याची इच्छा होती मला भेटायची, माझी त्याला भेटायची इच्छा होती, पण शक्यच नाही झालं ते शेवटी. आणि ते माझं दुर्दैव की मी त्याला शेवटी नाही भेटू शकलो. शेवटी अंत्यविधीच्या वेळेस अंत्यदर्शन मी व्हिडिओ कॉलवर घेतलं आणि तेवढा आशीर्वाद घेतला.
बोलायचं शेवटचा भाऊ म्हणून काही प्रतिक्रिया देण्याची.
कनिष्ठ बंधू हरिभक्तीपरायण गुरुवर्य पंढरीनाथ चाटे यांनी जीवनामध्ये एवढी प्रगती आणि कमी वेळात केली की त्याची लोकप्रियता आणि यूट्यूबच्या मार्फत गुगलवरती विश्वव्यापी कीर्तनाचे कार्यक्रम तथा प्रबोधनाचा एक भाग त्याच्या जीवनाचा जर पाहिला तर अभिमानास्पद आहे.
घेतो मी.
आमच्या कुळाचाच उद्धार झाला असं म्हणायला काय हरकत नाही. मला जेव्हा फोन करायचे त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर आवर्जून जायचो. इकडे मध्य प्रदेश असो, गुजरात असो, सुरत भागात त्यांनी कीर्तन आणि महाराष्ट्रामध्ये चारी दिशेला त्या कीर्तनाचे कार्यक्रम झाले. आणि मनमंदिरा या मालिकेमध्ये GTVवरतीही चाकणला फार मोठा कार्यक्रम झाला आणि भीमरावजी चाटे यांच्यामार्फत त्यांच्या कार्यक्रमाच्या प्रसिद्धीलाही साथ मिळाली. असे आज एवढी संख्या होती की लोकप्रियतेची पावतीच असे माझे बंधू आज कीर्तिरूपाने अमर आहे. त्यांच्या शरीराचं निधन झालं, ते कायम दायम जिवंत आमच्या स्मरणात राहतील. परोपकारी जीवन होतं.
एवढेच.
जसं क्रिकेटचा राजा सचिन म्हटलं जातं, तसं थोड्या वेळात यायचं आणि क्रीजवर येऊन शतकार माराव्या आणि अगल्या 10-20 मिनिटामध्ये आपलं प्रदर्शन दाखवावं, असे सर्व रोल त्यांच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे चाटे महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. जिथं जिथं महाराजांना हात घातला असेल त्यांना यश मिळत गेलं. त्यांचं यश एवढं मोठं होतं की त्यांना हा शेवटचा हर्षरोग झाला आणि देवाने एक गोष्ट त्यांच्या शेवटच्या डोक्यामध्ये, मेंदूमध्ये विचार करण्याची क्षमता, बोलण्याची क्षमता, ह्या गोष्टीमध्ये ज्या शिरा असतात त्या शिरामध्ये एक गाठ निर्माण झाली आणि शेवटी महाराजांचं बोलणं थांबलं. बोलणं थांबलं म्हणून परिवारानं हा निर्णय घेतला की आपण त्यांचं बोलणं चालू करावं, ऑपरेशन करावंचं. पण त्या अगोदर महाराज किमान 3 महिने 4 महिने गाडी चालवत होते, शेतात जात होते, दुकान चालवत होते, व्यायाम करत होते, शरीराला कुठलंही व्यंग नसताना महाराजांना आपण म्हणजे परिवारांना आम्हाला आज असं वाटतं की आपण त्यांचा जर एक ऑपरेशन करण्याचा निर्णय थांबवला असता आणि ऑर्गॅनिक पद्धतीनं त्यांचा जर उपचार केला असता तर महाराज आपल्यात असते. परंतु जे ईश्वरास मान्य आहे, जे त्यांना गाठायचं होतं, आषाढी एकादशीला त्यांनी म्हणजे एक ठरवलं की आपल्याला जायचं आहे आणि त्या दिवसाचा शेवटचा उपास धरला आणि गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर म्हणजे ज्या मृत्यूच्या दिवसाची लोक 6-6 महिने वाट पाहत असतात, उत्तरायण जो दिवस आहे गुरुपौर्णिमा, त्या दिवशी त्यांनी देह ठेवला आणि यहलोकीचा निरोप घेऊन अमर झाले आणि सर्व त्यांच्या मित्रांना, नातेवाईकांना पोरकं करून गेले. या भक्ती मार्गामध्ये अनेक साधक लोक त्यांच्यासाठी म्हणजे येत आहेत आणि महाराजांचं प्रेम प्रत्येकासोबत हसून खेळून राहायचे, ते त्यांच्यासोबत जागृत राहू आणि त्यांनी जी ऊर्जा आपल्याला दिलेली आहे त्याच ऊर्जेप्रमाणे आपणही जीवन जगावं एवढीच अपेक्षा करतो. थांबतो. जय हरी.